नमस्कार, मी ज्योतिषाचार्य प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आज मी एका राजकीय विषयावर एक ज्योतिष अभ्यासक म्हणून मी माझा विचार मांडणार आहे. काही दिवसातच येऊ घातलेली लोकसभा निवडणूक, लागणारी आचारसंहिता व याच काळात असणारी ग्रहांची गोचर स्थिती व त्याचे निवडणुकीवर होणारे परिणाम या विषयावर मी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून एक ज्योतिष अभ्यासक म्हणून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आता सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. आघाडी, युती यांच्यामध्ये जागा वाटपाबाबत चर्चा आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. काहींनी तर उमेदवार निश्चित करून प्रचाराला सुरुवातही केली आहे. काही दिवसातच लोकसभा निवडणुकीची रूपरेषा व आचारसंहिता जाहीर होण्याची किंवा लागण्याची शक्यता आहे. कदाचित 12 किंवा 14 मार्चपासून आचारसंहिता लागण्याची शक्यता राहील व मे अखेरपर्यंत नवीन सरकार स्थापन होण्याची शक्यता राहील. दर 5 वर्षांनी लोकसभा निवडणूक येते व मागील लोकसभेचा कार्यकाल मेमध्ये संपत असल्याने यावेळची पंचवार्षिक निवडणूक एप्रिल मेमध्ये होण्याची शक्यता राहील किंवा ती घेणं अपरिहार्य असल्याने याच काळात घेतली जाण्याची शक्यता राहील. वरील बाबी जरी सत्य असल्या किंवा खऱ्या जरी असल्या तरी 14 मार्च ते 1 जूनपर्यंतचा काळ व या काळामध्ये असणारी ग्रहस्थिती ही अतिशय स्फोटक विध्वंसक येत असल्याने ही निवडणूक या काळामध्ये न होणं योग्य राहील असं माझं एक ज्योतिष अभ्यासक म्हणून मत आहे. ज्योतिषशास्त्राचा आणि ग्रहस्थितीचा जर विचार करून ही निवडणूक जर झाली तर सरकार किंवा सत्ताधारी पक्षाला फायदाच होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं मला असं वाटतं की याचा पण विचार थोडासा व्हावा, परंतु ते होईलच असं नाही. परंतु या बाबीचा विचार न करता व कार्यकाळ संपत आल्यामुळे वरील काळामध्ये जर लोकसभा निवडणूक झाल्यास मात्र सत्ताधारी पक्षाला तसेच सरकारला फार मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागेल असं या ग्रहस्थितीवरून दिसतंय. असं होण्याचं कारण काय असेल, हे असं का मी सांगतोय, त्याचं कारण असं आहे की 14 मार्च नंतर येणारी ग्रहांची गोचर स्थिती व त्यांच्यामध्ये होणारे अशुभ योग हे कारण मुख्यत्वे लक्षात घ्या. रवी हा सरकार, सत्ताधारी पक्ष, राजकारण, राजकारणी लोक, समाजसेवा किंवा समाजाशी निगडीत असा ग्रह आहे. या सगळ्या गोष्टी रवीकडे आहेत व रवीच्या प्रभावाखाली मंत्री, आमदार, खासदार, लोकसभा, राज्यसभा तसेच निवडणूक व त्यातून मिळणारी सत्ता इत्यादी येत असल्याने रवीच्या गोचर स्थितीचा विचार या प्रसंगी करणे अनिवार्य आहे किंवा अनिवार्य ठरणार आहे.
आता आपण रवीच्या गोचराचा जर विचार केला तर सध्या रवी 15 फेब्रुवारी ते 14 मार्चपर्यंत कुंभ राशीमध्ये शनी बरोबर आहे. कारण कुंभ राशीमध्ये शनी आहे. आता रवी पण तिथं 15 फेब्रुवारी ते 15 मार्चपर्यंत आहे. रवी शनी एकमेकाचे कट्टर शत्रू असल्याने ही युती वरील बाबीस अशुभ फलदायी असणार आहे. म्हणजे निवडणूक असेल, सत्ताधारी पक्ष असेल, सरकार असेल, या सगळ्यासाठी प्रतिकूल ठरणार आहे. सध्या मीन राशीमध्ये राहू नेपच्यून असे ग्रह आहेत. 14 मार्च ते 13 एप्रिलपर्यंत रवी आणि राहूची युती होणार आहे. तसेच रवी नेपच्यूनची युती होणार आहे. म्हणजे 14 मार्च ते 13 एप्रिलपर्यंत पुन्हा रवी हा राहूबरोबर येणार आहे. रवीचे कट्टर शत्रू कोण आहेत तर राहू, केतू आणि शनी आहेत. म्हणजे 15 फेब्रुवारी ते 13 एप्रिलपर्यंत रवी शनी युती, 14 मार्च ते 13 एप्रिलपर्यंत रवी राहू युती आणि त्याच्यावर केतूची दृष्टी. थोडक्यात रवीचा मागील 2 महिन्यापासून किंवा 1 महिन्यापासून पापग्रहांशी युती होत आहे, लक्षात घ्या. या काळात रवी राहू बरोबर असून हा केतूच्या दृष्टीत आहे. थोडक्यात या काळातही रवी दूषित असल्याने सत्ताधारी पक्ष, सरकार तसेच निवडणुकीसाठी किंवा सत्ता स्थापनेसाठी हा काळ प्रतिकूल ठरेल असं दिसतं. 14 एप्रिल नंतर जर विचार केला, निवडणुका काही टप्प्यामध्ये होणार आहेत, तर 14 एप्रिल नंतर पण निवडणुका होऊ शकतात. तर 14 एप्रिल नंतर काय ग्रहस्थिती असेल, रवीची स्थिती कशी असेल, तर हा विचार केला लक्षात की 14 एप्रिल ते 15 मेपर्यंत रवी हा मेष या आपल्या अग्नितत्वाच्या आणि उच्च राशीत जाणार आहे. म्हणजे प्रथमदर्शी चांगली गोष्ट आहे. मात्र ह्या मेषेतील रवी हर्षल अशा पापग्रहावर असून त्या रवीवर शनीची तिसरी दृष्टी असणार आहे. म्हणजे शनीची क्रूर दृष्टी या रवीवर असणार आहे. म्हणजे हा राशीगत जरी रवी बलवान असला तरी हा शनी दृष्टी असल्यामुळे हा दूषित किंवा बिघडणार आहे. म्हणजेच रवीचं गोचरचा विचार केला तर रवीचं गोचर हे 15 फेब्रुवारी ते 15 मेपर्यंत म्हणावे तितके लोकशाही न्यूजला किंवा लोकशाही जी आता लोकसभेची जी निवडणूक होणार आहे त्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी पोषक ठरेल असं दिसत नाही. रवीच्या गोचरनंतर आपण इतर ग्रहांचा विचार केला तर आपण सगळ्यात मुख्य म्हणजे आपण मंगळाचा विचार करू. 15 मार्च ते 23 एप्रिलपर्यंत मंगळ आता कुंभ राशीमध्ये येणार आहे. 15 मार्च नंतर मंगळ हा 1.5 महिने एका राशीत राहतो, आपल्याला माहीतच आहे. असा हा मंगळ 15 मार्च ते 23 एप्रिलपर्यंत कुंभ राशीत येणार आहे. कुंभ राशीमध्ये ऑलरेडी शनी आहे. मग कुंभ राशीमध्ये आता ह्या काळामध्ये म्हणजे 15 मार्च ते 23 एप्रिलपर्यंत शनी मंगळ ह्या ज्योतिषशास्त्रातल्या एका मोठ्या आणि अति अशुभ योगाची निर्मिती गोचरणी होणार आहे, लक्षात घ्या.
त्यानंतर मंगळाचा विचार केला तर, मंगळ गोचराचा विचार केला तर 23 एप्रिल ते 1 जूनपर्यंत हा मंगळ पुन्हा कुंभ राशीतून मीन राशीत जाणार आहे. मीन राशीमध्ये ऑलरेडी राहू आणि नेपच्यून आहेत, ह्या दोन पापग्रहावरून मंगळ येणार आहे. म्हणजे 23 एप्रिल ते 1 जूनपर्यंत मीन राशीमध्ये मंगळ राहू या अंगारक योगाची व अशुभ योगाची निर्मिती होणार आहे. म्हणजे मंगळाचं गोचरही खराब आहे, रवीही 3 महिने खराब आहे. थोडक्यात रवी आणि मंगळाचे आपण इतर ग्रहावर कुठले योग होते विचार केला तर लक्षात येईल की रवी आणि मंगळ हे दोन ग्रहांचे इतर ग्रहांशी अशुभ योग होत आहेत. त्यामुळे 15 मार्च ते 1 जूनपर्यंतचा काळ हा देशासाठी व जगासाठी संवेदनशील राहणार आहे असं माझं मत आहे. 1 मे 2024 नंतर गुरुचे वृषभ राशीतून होणारे गोचर उत्तम असल्याने, तसेच 15 मे नंतरचे रवीचे गोचर उत्तम असल्याने 15 मे नंतर किंवा 1 जून नंतर सर्व काही सुरळीत व शांत झालेलं पाहायला मिळेल. म्हणजे आपल्याला विचार केला तर 15 फेब्रुवारी किंवा 15 मार्च ते 1 जून हा काळ गोचर ग्रहस्थिती खराब असल्यामुळे थोडासा स्फोटक असणार आहे. आता 2024ची लोकसभा निवडणूक व आचारसंहिता याच कालावधीमध्ये किंवा याच काळातील होणाऱ्या अशुभ ग्रहस्थितीमध्ये एकाच वेळी आल्याने या विषयावर बोलावं व आपलं मत मांडावं हा विचार माझ्या डोक्यात आला. बघा, 15 मार्चपासून 31 मेपर्यंत हे लोकसभेचा कार्यकाळ किंवा निवडणुकीची आचारसंहितासारख्या निवडणुकीची रूपरेषा जाहीर होणार आहे आणि बरोबर 15 मार्च ते 1 जूनपर्यंत ग्रहांचं गोचर किंवा ग्रहांची स्थितीही खराब आहे. ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळी आल्या, मग ते लक म्हणा किंवा बॅड लक म्हणा. त्यामुळे माझ्या डोक्यात विचारलं की ह्या ग्रहस्थितीमुळं काय परिणाम होऊ शकतात ह्या इलेक्शनवर किंवा लोकसभा निवडणुकीवर, हे सांगावं म्हणून हा विषय डोक्यात आला, हा विषय मी मांडतोय. जर ही निवडणूक 15 मे किंवा 1 जून नंतर घेतल्यास सर्वांसाठी तसेच विशेषतः सरकार सत्ताधारी पक्षासाठी उत्तम आणि लाभदायी ठरणार आहे. मात्र याच काळात म्हणजे 15 मार्च ते 1 जून याच काळात जर निवडणूक झाल्यास देशामध्ये किंवा काही राज्यामध्ये किंवा काही भागामध्ये विस्फोटक व विध्वंसक घटना घडण्याची शक्यता राहील. थोडक्यात देशात अशांतता राहण्याची शक्यता या काळामध्ये राहील व याचा फायदा विरोधकांना जास्त होईल किंवा ते याचा फायदा जास्त उठवतील असं दिसतं. 15 मार्च ते 1 जूनपर्यंत वरील अशुभ ग्रहांची गोचर स्थिती येत असल्याने हा काळ देशासाठी तसेच जगासाठी संवेदनशील राहू शकतो, जसं मी पूर्वी सांगितलं पाहिजे. याच काळात काय घडेल आता? ही अशुभ युती आहे, असे रवीचं गोचर अशुभ आहे, मंगळाचं अशुभ आहे. मग ह्या 2-3 महिन्यामध्ये काय घटना घडतील ज्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीवर किंवा प्रचारावर होऊ शकतो किंवा निकालावर होऊ शकतो, यासाठी मी हा व्हिडिओ करतो. ती सविस्तर भविष्यवाणी किंवा त्याचे काय भाकीत असतील, त्याचे काय परिणाम होतील या ग्रहस्थितीत, ते मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे, लक्षात घ्या. याच काळात काही देशामध्ये किंवा राज्यामध्ये नैसर्गिक आपत्ती, मोठे अपघात, मग ते विमान अपघात असतील, रेल्वे अपघात असतील, अतिरेकी कारवाया, हल्ले, हमले, मोठी हिंसा, जाळपोळ, दंगल, गोळीबार किंवा हिंसक आंदोलने अशा घटना घडण्याची शक्यता राहील. यातून सरकारला आणि जनतेला त्रास होणे संभवतं. याच ग्रहस्थितीमुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांकडून किंवा विघातक शक्तीकडून देशामध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न होईल. चीन, पाकिस्तान, काश्मीर अशा शत्रू राष्ट्राकडून, म्हणजे पाक व्याप्त काश्मीर वगैरे लक्षात घ्या, अशा शत्रू राष्ट्राकडून किंवा अतिरेकी संघटनेकडून पुलवामा सारख्या घटना पुन्हा निवडणुकीपूर्वी घडण्याची शक्यता राहील, मागच्या निवडणुकीला झाली तशीच, किंवा अशी घटना घडवली जाण्याची शक्यता राहील. क्वचित मागील निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीमध्ये एअर स्ट्राईक किंवा शत्रूमुळे मोठी कारवाई करण्याची शक्यता राहील. शत्रूवर मोठी कारवाई किंवा हमले केले जातील, हे लक्षात घ्या. ही ग्रहस्थिती थोडी अशुभ असल्यामुळे या ग्रहस्थितीमुळे राजकीय क्षेत्रामध्ये काही नाट्यमय घडामोडी याच काळात अनुभवास येतील. म्हणजे 15 फेब्रुवारीपासूनच हे सुरू झालं आहे. काही लोकांना याची फळं मी सांगण्याची मिळायला सुरुवात झाली, 15 मार्चपर्यंत ही प्रकर्षाने मिळतील, लक्षात घ्या. या काळात सत्ताधारी पक्ष तसेच सरकार यांना प्रतिकूल, हा काळ सत्ताधारी पक्ष आणि सरकार यांना प्रतिकूल आणि डोकेदुखी ठरणारा जाईल. विरोधक आक्रमक होतील, त्यांच्याकडून जोरदार प्रचार तसेच आरोप केले जाण्याची शक्यता राहील. शेतकरी आंदोलन, मराठा आरक्षणाचं आंदोलन किंवा इतर आंदोलनाचे दुष्परिणाम ही या काळात पाहावयास मिळतील. याच काळात एखाद्या राजकीय व्यक्तीवर हल्ला होणे किंवा त्याची हत्या होणे संभवते. हे मंगळ शनी युतीचे परिणाम किंवा रवी राहू युतीचे परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. या ग्रहस्थितीमुळे या काळात मोठे राजकीय बदल होणे संभवते. काही पक्ष फुटतील तर काही खासदारांचे पक्षांतर मोठ्या प्रमाणात होणं संभवतं. जागा किंवा तिकीट वाटपावरून नाराजी काही लोकांमध्ये होईल, काही पक्षामध्ये होईल व त्यातून मग बंडखोरी होणे ह्याही गोष्टी या काळात होऊ शकतात. मुख्य म्हणजे काही राज्यामध्ये विधानसभा बरखास्त करून मध्यवर्ती निवडणुका घेण्याची शक्यता राहील.
क्वचित लोकसभेबरोबर महाराष्ट्र व इतर काही राज्यांचीही निवडणुका घेतली जाण्याची शक्यता या काळामध्ये नाकारता येणार नाही. असंही होऊ शकतं का ती ग्रहस्थिती थोडीशी प्रतिकूल आहे. विरोधक एकत्र येऊन सर्व पक्षाची मोठी आघाडी तयार करून सत्ताधारी पक्षाला चांगली टक्कर देतील असं दिसतं व त्यांना यशही त्या पद्धतीने मिळेल, काही प्रमाणात यशही मिळेल असं दिसतं. महाराष्ट्रामध्ये विशेषतः आघाडी, महाआघाडीचे तुम्हाला खूप चांगली एकी झालेली आहे आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे यश मिळालं पाहायला मिळेल. महाराष्ट्रामध्ये चित्र थोडंसं विरोधी पक्षाला अनुकूल दिसतंय. काही पक्षातून गेलेले जुने सहकारी याची पुन्हा स्वगृही वापसी होईल असं दिसतं. मग काही पक्षातून काही लोक गट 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 वेगळा करून दुसऱ्या गटात गेलेले आहेत, तर तिथल्या नाराजीमुळं किंवा तिकीट न मिळाल्यामुळे ते पुन्हा काही घर वापसी करतील असंही दिसतंय. तीही शक्यता नाकारता येत नाही. या ग्रहस्थितीमुळे सत्ताधारी पक्षाला अपेक्षित यश असलेलं यश, त्यांना जे अपेक्षित यश आहे ते मिळेलच असं दिसत नाही. 400+ म्हणतात ते, तसं या ग्रहस्थितीमुळे होईल असं दिसत नाही. त्यामुळे सत्ता स्थापनेच्या वेळी मोठा गोंधळ, फोडाफोडीचे राजकारण तर काही अभद्र युत्या इत्यादी होण्याची शक्यता राहील. सत्ता स्थापनेमध्ये या सगळ्या गोष्टीमुळे विलंब होण्याची शक्यता राहील. कदाचित 1 जून नंतर नवीन सत्ता स्थापन होणं संभवतं. थोडक्यात वरील ग्रहस्थितीचा व त्यामुळे संभाव्य घडणाऱ्या घटनांचा विचार केला असता लोकसभा निवडणूक 1 जून नंतर होणे योग्य राहील किंवा 1 जून नंतर घेतली तर चांगलं होईल असं मला वाटतं. या काळात निवडणुका झाल्यास त्या शांतपणे पार पडतील असं दिसतं व त्याचा सत्ताधारी पक्षाला फायदाही होईल. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून ग्रहांच्या स्थितीवरून, ग्रहांच्या गोचर स्थितीवरून काय घडू शकतं, काय होऊ शकतं असं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक ज्योतिष अभ्यासक म्हणून कोणत्याही राजकीय पक्षाचा मी नाही आहे, मी निपक्षपाती, मी माझा अभ्यासातून मत व्यक्त केलेलं आहे. मी यूट्यूबच्या माध्यमातून रवी, मंगळ अशा ग्रहांचं मी जेव्हा गोचर सांगतो तेव्हा मी जागतिक, सामाजिक, राजकीय भाकीत करतो. मी मागील मंगळाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं भाकीत तंतोतंत खरं झालं, रवीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं भाकीत जागतिक राजकीय तेही खरं झालं. येणारा काळ थोडासा प्रतिकूलच आहे आणि बरोबर ह्याच काळात लोकसभा निवडणुकीचं रूपरेषा किंवा टाईमटेबल लागणार आहे आणि आचारसंहिता सुरू होणार आहे. थोडंसं हे योगायोग म्हणावं लागेल किंवा बॅड लक म्हणावं लागेल. हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि ह्या आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी हे सांगणं गरजेचं होतं म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. हे माझं ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून मी केलेल्या अभ्यासातून केलेलं माझं निष्कर्ष आहे किंवा मत आहे, हे राजकीय मत नाही, हे लक्षात घ्या. मला वाटतं हा विषय आवडला असेल हे आशा करतो. यानंतर ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील उमेदवार कोण आहेत, कोण किती जागा लढवणार आहे हे समजल्यानंतर मी जसं पूर्वीही लोकसभेचं किंवा विधानसभेचं मी अचूक भाकीत केलं होतं तसंच भाकीत मी याही वेळी करणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. मी पूर्ण लोकसभेचं भाकीत सांगेन आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या ज्या 48 जागा आहेत त्या 48 जागांचा काय होईल, या 48 जागामध्ये कोणाला किती जागा मिळतील किंवा कुठला पक्ष आघाडीवर राहील किंवा त्याचे परिणाम पुढच्या विधानसभेवर काय होतील हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही पहा अशी मी तुम्हाला विनंती करतो. एक निवेदन करतो, ज्यांनी कोणी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ शेअर करा. जर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून ग्रहांचा विचार करून, ग्रहांच्या गोचरस्थितीचा विचार करून जर आपण काही बांधणी केली किंवा आखणी केलं किंवा नियोजन केलं, नक्कीच आपल्याला अपेक्षित किंवा इच्छित फळ प्राप्त करता येतं. हा ज्योतिषशास्त्राचा फायदा आहे. संभाव्य धोके जर कळले तर आपण त्याच्या उपाययोजना करू शकतो. मला वाटते हेच सांगण्याचा मी प्रयत्न या माध्यमातून केला आहे. मी थंबनेलवरचं माझं हेडिंग पण खूप जबरदस्त आहे की अशुभ काळात येणारी लोकसभेची निवडणूक व आचारसंहिता. म्हणून मी ह्या विषयात मला बोलावंसं वाटलं. हा विषय तुम्हाला आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या अशाच एका राजकीय विषयावर किंवा लोकसभेचे भाकीत यावर आपण बोलणार आहोत. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.